सगळ्यात मोठी घडामोड, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या आमदारांची नावांची यादी. मित्रांनो, सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून आम्ही उठाव केला म्हणणाऱ्या आमदारांनीच आता शिंदेना धक्का देण्याची तयारी. सविस्तर मित्रांनो, बातमी काय आहे जाणून घेऊया. महाराष्ट्राचं वेधलं लक्ष तुमच्याही लक्षात आलं पाहिजे. उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी पळकी आहे महाराष्ट्रामध्ये सुसाट. आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वतःचं जिल्ह्याचं नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहून स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका. महाराष्ट्रात शिवसैनिक कुठपर्यंत पोचलाय मित्रांनो, सविस्तर अपडेट रंगूया. राज्याच्या राजकारणाला आता मात्र नवीन कलाटणी मिळू लागली आहे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये शिंदेगटाची गरज आता भाजपला उरली नाही. भाजप आता शिंदेगटासाठी अतिशय मोठा निर्णय घेते आणि यातच उद्धव ठाकरेंसाठी मात्र आनंदाचा दिवस सध्या समोर येतोय. यावरूनच मित्रांनो घडलेली ही सगळ्यात मोठी अपडेट जाणून घेऊया. राज्याचं लक्ष आता पूर्ण ठाकरेंकडे, ठाकरेंमुळे महाराष्ट्राचं चित्र आता पूर्ण बदललं. सविस्तर बातमी काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचा वचक आहे, ज्या प्रकारचा रुतबा आहे, तो रुतबा आता कमी व्हायला मानत नाहीये. उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी, ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी बड्या बड्या नेत्यांनी, बड्या बड्या मंत्र्यांनी खूप मोठ्या योजना आखल्या. मात्र ना ठाकरे संपले, ना ठाकरेंची शिवसेना संपली, ना शिवसैनिक कुठे गेले. नेते मात्र पळाले. ज्यांना पाहिजे होतं स्पर्धापोटी ते निघून गेले. आता मात्र राहिले ते फक्त कट्टर मावळे आणि शिवसैनिक म्हणणारे कट्टर मावळे. यातच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा आवाज महाराष्ट्रामध्ये बुलंद होत असतानाच शिंदे सेनेला मात्र घरघर लागल्याचं चित्र सध्या जाणवू लागले. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा ज्या प्रकारचा वचक राहिलाय तो वचक आता भाजपाला, शिंदेंना महागात पडतोय. एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपाला वेळोवेळी टार्गेट करते, तर भाजपा शिंदेंच्या सगळ्याच मंत्र्यांना वेळोवेळी टार्गेट करत आल्याचं आपण पाहतोय. या सगळ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रासाठी नव्या नाहीत. आता मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना सुसाट पळतीये. आपल्या सगळ्या आमदारांना घेऊन, आपल्या सगळ्या खासदारांना, मंत्र्यांना घेऊन. शिंदे सेना आउट होतीये का, अजित पवारांचा आउट होतीये का आणि उद्धव ठाकरे इन होत आहेत का, यामागचा हा सगळ्यात मोठा घेतलेला आढावा आता आपण जाणून घेऊया. शिंदे OUT आणि ठाकरे IN, नेमका यामागचा तर्क अंदाज काय, तर उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे शिंदे सेनेतून आमदारांना प्रवेश दिला हे देखील आता आपण पाहूया. मुंबईसह राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आता उद्धव ठाकरेंकडे प्रवेश करणाऱ्यांची रांगच लागल्या समजते. काल कल्याण डोंबिवली, त्यानंतर परवा बदलापूर अंबरनाथ आणि आज नवी मुंबई, त्यासह नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये हे 5 प्रवेश काल परवा जबरदस्त प्रमाणात झाल्याने शिंदेगट पूर्णपणे त्या भागामध्ये खिळखिळा झाल्याचं चित्र आहे. एवढ्यावरच उद्धव ठाकरे थांबले नाहीत, तर आता एकनाथ शिंदेची शिवसेनाच फुटून भाजप देखील सगळ्यात मोठा डाव साधण्याच्या तयारीमध्ये.
भारतीय जनता पार्टीला शिंदेंची शिवसेना वाढताना आवडत नाहीये. एकनाथ शिंदेंची शिवसेना या नगरपालिका पालिका निवडणुकांमध्ये संपली पाहिजे असा भाजपने नवीन डाव आखलेला आहे आणि त्याच डावानुसार शिंदेंच्या बहुतांश उमेदवारांविरोधात भाजपने आपली उमेद उभे करून शिंदे सेनेला घरचा रस्ता दाखवण्याची जोरदार तयारी पडद्याच्या पाठीमागे तयार असल्याचं जाणवते. याचमुळे शिंदे सेना विरोधात भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचं नवीन वातावरण महाराष्ट्रात सुरू झालंय हे देखील आपणास माहीत आहे. दुसरीकडे इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र अतिशय चाच पडून अतिशय सगळ्या नेत्यांना बघूनच आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश देत आहे. आपल्या निष्ठावान शिवसैनिकावरती, कळवाट मावळ्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही देखील प्राथमिक भावना उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवली आहे. जर दुसऱ्यांना प्रवेश करत असेल तर माझ्या निष्ठावान शिवसैनिकांना उत्साहूनच तुमचा प्रवेश घेता जाईल असं देखील उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे कोणकोणते आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे देखील चर्चेचा विषय ठरतोय. आता निवडणुकांच्या अगोदर नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुका आता झाल्या, मात्र निकाल राखून ठेवल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा रुतबा, उद्धव ठाकरेंचा रुबाब मात्र जबरदस्त वाढणार असल्याचं निकालावरून तरी सध्या जाणून येईल. याच सुमारामध्ये भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बहुतांश आमदारांना आपल्या ताब्यात घेण्याची त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. जवळजवळ 30 ते 35 आमदार एकनाथ शिंदेंची साथ सोडणार असल्याचा दावा सध्या केला जात आहे. शिवसेना नेते असणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सगळ्यात मोठं वक्तव्य करून उदय सावंत यांच्यासह जवळजवळ 30 ते 35 आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची धक्कादायक बातमी त्यांनी केलेली आहे. सुषमा अंधारे यांच्यानुसार भाजपाला आता एकनाथ शिंदेंची शिवसेना नकोशी झाली आहे. एकनाथ शिंदे भाजपाला आता वरचढ ठरू लागले आहेत. शिंदे सेनेमुळे भाजपाला सगळ्यात मोठे आव्हान महाराष्ट्रात उभं राहत असल्या कारणाने शिंदे सेना पुन्हा उभी नाही राहिली पाहिजे असा थेट थेट जबर सवाल त्यांच्यासमोर मांडलाय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी अतिशय नवे नाहीत, कारण की भाजप त्या प्रकारचं राजकारण करू पाहते. मित्रांनो, दुसरीकडे आपण जर पाहिलं तर इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राहिलेल्या उरलेल्या आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देणार का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की ठाकरेंची देखील बऱ्याच आमदारांनी आदित्य ठाकरेंची उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याशी संपर्क केल्याचा मोठा दावा केला गेला होता. कालच सचिन अहिर शिवसेना नेते यांनी म्हटल्याप्रमाणे 18 आमदार आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. मग ते 18 आमदार कोण असंही त्यांनी म्हटलंय. मात्र प्रवेशाच्या वेळेसच नावासह यादी सांगितली जाईल असंही सचिन अहिर यांनी थेट म्हटलंय. त्यामुळे एकीकडे भाजपा शिंदेगट संपवतीये तर दुसरीकडे शिंदेगटाची आमदार आपली जागा शाबूतपणे शोधू लागलेत. ज्यावेळेस उद्धव ठाकरे संकटामध्ये होते तेव्हा त्यांनी तर ठाकरेंना सोडलं, आता ते संकटात आहेत मात्र ते ठाकरेंशी जायला तयार आहेत. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्राचं राजकारण गरमागरम झालंय. परंतु उद्धव ठाकरेंनी कोणकोणत्या आमदारांना प्रवेश द्यावा, कोणत्या नाही, हा शिवसैनिकांचा प्रश्न त्यांच्यासमोर नक्कीच आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शिवसैनिकांचा विचार करूनच या आमदारांना प्रवेश दिला जाईल. मात्र नावांची यादी अद्याप देखील समोर आली नाही. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळामध्ये कोणता निर्णय घेते हे पाहावं लागेल. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, आपल्या राजकीय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे कसे राजकीय मुत्सद्दी आहेत? धन्यवाद.
महाराष्ट्राचं राजकारण हे समुद्रासारखं, कधी शांत, कधी प्रचंड खवळलेलं. आज राज्याच्या राजकीय लाटांमध्ये पुन्हा एकदा मोठं वादळ उठतंय आणि त्या वादळाच्या केंद्रस्थानी उभा आहे एकच चेहरा, उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिंदे गटाचे अस्वस्थ आमदार, भाजपचे बदलणारे डावपेच, अजित पवार गटाची दिशाहीनता आणि शिवसैनिकांची पुन्हा उठलेली उर्मी या सगळ्याचा संगम होताना महाराष्ट्राने कधी पाहिलं नव्हतं. एकनाथ शिंदे आज ज्या स्थितीत आहेत, त्यांना समर्थन देणारे अनेक आमदार पुन्हा मार्ग शोधू लागले आहेत. कारण जेव्हा नेता संकटात अडकतो, तेव्हा साथ सोडणारे लोक पुन्हा एकदा दिशा बदलण्यास तयार होतात. पण उद्धव ठाकरे हे भावनेवर, निष्ठेवर आणि विश्वासावर उभं असलेलं व्यक्तिमत्व आहे, जे संकटातही ताठ उभं राहतं. आज परिस्थिती अशी आहे की भाजपला शिंदे गटाची गरज उरलेली नाही, शिंदे गटाला भाजपचं संरक्षक कवच मिळत नाही आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर नेत्यांची, नगरसेवकांची, आमदारांची रांग वाढत चालली आहे. लोकांना वाटलं होतं की शिवसेना संपली, पण वास्तव उलटच सिद्ध होतंय. नेते गेले, हव्यास गेले, पण शिवसैनिक उभा आहे आणि त्या शिवसैनिकाच्या हृदयात एकाच नेत्याचं नाव धडधडतंय, उद्धव ठाकरे. राजकारणात मतपेट्या मोजल्या जातात, पण मन कोण जिंकतं हे नेते सिद्ध करतात. आज महाराष्ट्रभर गावोगावी, चौका चौकात, सोशल मीडियावर, सभागृहात आणि अगदी विरोधकांच्या तंबूतही एकच चर्चा: शिंदेगड कोसळतोय का? भाजपचा नवा डाव काय? आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मध्यवर्ती स्थानावर. भाजप शिंदे सेनेला आऊट करण्याचा, त्यांच्या बहुतांश आमदारांना स्वतःकडे खेचण्याचा आणि आगामी निवडणुकांमध्ये शिंदे गटाला कमजोर करण्याचा डाव आखतीये. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय, ज्यांनी शिवसेनेवर खालची टीका केली, मातोश्रीचा अवमान केला, त्यांना प्रवेश नाही. ही भूमिका म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाची अस्सल ताकद. मन वळवण्याचं राजकारण नाही, जबरदस्तीचं राजकारण नाही, तर स्वाभिमानाचं राजकारण. आज उद्धव ठाकरेंना शिवसेना पुन्हा शिखरावर न्यायची संधी समोर उभी आहे. मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या ठिकाणी शिंदे गटातील लोक उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा अधिक वाढतीये. राजकारण हे आकड्यांचं नव्हे, तर भावनांचं युद्ध असतं आणि त्या युद्धात आज उद्धव ठाकरे भावनिक नेतृत्वाचा केंद्रबिंदू बनले आहेत. महाराष्ट्रातील जनता बदल पाहतीये. शिवसैनिक पुन्हा जागे झालेत. शिंदे गटातील अनेकांची राजकीय जमीन ढासळत आहे. भाजप शिंदे गटावरचा प्रभाव काढून घेत आहे आणि Matoshree पुन्हा एकदा महाराष्ट्राचा निर्णय घेणारं केंद्र बनत आहे. आता प्रश्न फक्त एवढाच, पुढचा स्फोट कधी होणार?
कोण प्रवेश करणार, कोण बाहेर फेकले जाणार आणि कोण महाराष्ट्राच्या राजकीय पटावरून अदृश्य होणार? मात्र एक गोष्ट मात्र स्पष्टपणे दिसतीये, राजकीय पटलावरून गायब होणारे नेते बदलतात, पण इतिहास लिहिणारे नेते कायम राहतात. उद्धव ठाकरे हे सत्तेचे नव्हे तर विश्वासाचे नेते आहेत आणि विश्वास हरवला नाही, तो पुन्हा वाढतो, जसा आज वाढतोय. आता पुढे महाराष्ट्रात कोणती नवी नाट्यकळा घडणार हे पाहावं लागेल, कारण राजकारणातील धक्के संपलेले नाहीत, ही तर सुरुवात आहे. नवी लढाई, नवा खेळ, नवं समीकरण आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं नवं पर्व आता सुरू होत आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद.